माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रियजन गुणगौरव समिती मुरबाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ पार पडला. या सोहळ्याचे मुख्य अतिथी रोहन घुगे, I A S, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे, तर अध्यक्षस्थानी प्रमोद हिंदुराव साहेब, उपाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य हे उपस्थित होते. तसेच श्री भरत गोंधळे, प्रतीक हिंदुराव, कल्पनाताई तारमळे, चंद्रकांत बोष्टे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. हा कार्यक्रम केवळ सकारात्मक मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या यशाचा सन्मान करताना त्यांना पुढील वाटचालीसाठी एक सकारात्मक ऊर्जा आणि नव्या उंची गाठण्याची प्रेरणा देणारा ठरला. हे केवळ प्रमाणपत्र नाही, तर त्यांचे स्वप्न, प्रेरणा आणि पुढील वाटचालीसाठी आधारस्तंभ आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, विद्यार्थी उपस्थित होते. आजच्या गुणवंतांना सलाम, कारण तेच उद्याचे मार्गदर्शक ठरतील.